नमस्कार मंडळी, आज आपण पापड पाण्यात भिजवून हॉटेल किंवा ढाब्यावर मिळणारा भन्नाट चवीचा अफलातून पदार्थ बनवतोय. चवीला एकदम जबरदस्त, तितकाच बनवायला अतिशय सोपा. एकदा घरी नक्की बनवा, हॉटेलचं खाणं विसरून जाल इतका चविष्ट. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच अगदी आवडीने खातील. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी दीडशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर पनीर आपण किसून घेऊया. पनीर किसण्यासाठी इथं मी ना छोट्या किसणीचा वापर करतेय, म्हणजे आपलं हे पनीर छान असं बारीक किसलं जाईल. याला मस्त असं बारीक किसून घेऊया. पनीर आपलं किसून झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालूया. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालूया. एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इकडे सर्व साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी तीन उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता उडदाच्या पापडाऐवजी तुम्ही मुगाचा पापड किंवा हरभऱ्याचा पापड घेतला ना तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर हे पापड आपल्याला ओलसर करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे मौसूद होतील. त्यासाठी वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता हा पापड आपल्याला यामध्ये बुडवून काढायचा आहे. खूप जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर पापड ओलसर होऊन तुटू शकतो. फक्त असा बुडवून घेऊया. हे बघा, आता यामधलं सगळं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे आणि पापड सुक्या फडक्यावर ठेवून छान असा पुसून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी हलक्या हाताने याला पुसून घेऊया. तर पापड आपण चांगला ओला करून घेतलेला होता, त्यामुळे पापड असा छान मौसूद झालेला आहे. हे बघा, आता तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. तर मिश्रण आपल्याला मध्ये ठेवायचं नाहीये, तर असं कडेला ठेवून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण आपलं पापडावर ठेवून झालं की याच्या दोन्ही कडा आपल्याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायच्यात. हे बघा, त्यानंतर याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, अशी गुंडाळी करून घेऊया.
हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पापडाच्या गुंडाळ्या करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या तीनही पापडाच्या गुंडाळ्या करून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचंय. तेल आपलं गरम झालं की यामध्ये आपण गुंडाळ्या घालूया. आता ह्या गुंडाळ्या आपल्याला अल्टी-पलटी करत सगळ्या बाजूने छान अशा फ्राय करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पापडाच्या गुंडाळ्या अल्टी-पलटी करत सगळ्या बाजूने छान अशा सोनेरी रंगावरती फ्राय झालेल्या आहेत. हे बघा, आतपर्यंत भाजल्या गेलेल्या आहेत, कुठेही कच्च्या राहिलेल्या नाहीयेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर आपल्या ह्या पापडाच्या गुंडाळ्या थोड्याशा थंड झाल्या की आपण याला कट करून घेऊया. तर गुंडाळी आपली थंड झाली की दोन भागांमध्ये ही गुंडाळी आपण कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. आता ह्या कट केलेल्या पापडाच्या गुंडाळ्या आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. पापडाच्या गुंडाळ्या फ्राय करून शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर चार ते पाच लवंगा, चार ते पाच काळी मिरी यामध्ये घालूया.
त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर एक तमालपत्र घालूया. त्यानंतर पाच ते सहा काजू घालायचे, एक चमचा मगज बी, त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये घालूया एक उभा चिरलेला कांदा, त्याचबरोबर एक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालूया. त्यानंतर हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला मौसूद होईपर्यंत चांगले परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगलं मौसूद परतून झालं की यामध्ये आपल्याला एक छोटं अर्ध ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवरती हे सर्व साहित्य चांगलं शिजवून घेऊया. साधारण एक ते दोन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मौसूद शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरमधून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला मुठभर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर इथे आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक ते दीड चमचा तेल. तेल आपलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर तयार केलेली पेस्ट यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा काळा मसाला घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मसाले तेल सुटेपर्यंत चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला दोन चमचे फेटलेलं दही घालायचंय.
त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी यामध्ये घालूया. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं दही आणि कसुरी मेथी छान अशी मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. म्हणजे ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी ना एक ते दीड ग्लास गरम पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. छान मिक्स करून घ्यायचंय. मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं की ही ग्रेव्ही आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगली उकळून घ्यायची आहे. तर इथे मी ही ग्रेव्ही दोन ते तीन मिनिटं चांगली उकळून घेतलेली आहे आणि छान अशी मिळून आलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला कट केलेल्या पापडाच्या गुंडाळ्या घालायच्या. गुंडाळ्या आपल्या ग्रेव्हीमध्ये घालून झाल्या की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपला हॉटेलसारखा papad paneer patiyala बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.